नमस्कार मित्रांनो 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 नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक मोठ्या आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, ही तारीख काय आहे आणि कोणत्या तारखेला मिळणार याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, हा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील अंदाजे त्र्याण्णव लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता येत्या पंचवीस जुलैला मिळण्याची शक्यता आहे. पी एम किसानमध्ये वार्षिक सहा हजार रुपयांची मदत चार महिन्यांच्या टप्प्याने तीन हप्त्यामध्ये वाटली जाते. वेळापत्रकानुसार या योजनेतील विसावा हप्ता पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना पी एम किसानचा एकोणावीसवा हप्ता दोन हजार रुपये मिळाला असून आता पुढील पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची शेतकरी प्रतीक्षा करत आहेत. येत्या पंचवीस जुलै रोजी पी एम किसान व नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे हप्त्याचे चार हजार रुपये एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. येत्या पंचवीस जुलै रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर चार हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे, अशी माहिती मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून मिळालेली आहे. आता शेतकऱ्यांना पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचे पंधरा हजार रुपये मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. नमो शेतकरी किसान सन्मान योजनेची रकमेत वाढ झाली या संदर्भातील अंतिम निर्णय केंद्र सरकारच्या हाती असून आता काय निर्णय घेते याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. नमो शेतकरी किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सातवा हप्ता पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला मिळू शकतो. नमो किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता दरवर्षी शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये दिले जाणार आहेत, अशी बातमी मिळालेली आहे. या योजनेचे पैसे तीन हप्त्यामध्ये प्रत्येकी तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या डी बी टी बँक खात्यामध्ये पाठवले जातील. परंतु याबाबत शासनाने कोणताही अधिकृत निर्णय घेतलेला नाही. देशामध्ये सुरू असणाऱ्या पी एम किसान सन्मान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आली आहे. आता या योजनेतून महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये तीन हप्त्यामध्ये नऊ हजार रुपये पाठवले जाणार आहेत. अशा पद्धतीने पी एम किसान सन्मान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये देणार आहेत. नमो किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सातवा हप्ता पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मिळणार अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सोमवारी वीस तारखेला केली आहे. नमो किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता दरवर्षी नऊ हजार रुपये दिले जाणार आहेत. या योजनांचे पैसे तीन हप्त्यामध्ये प्रत्येकी तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या डी बी टी बँक खात्यामध्ये पाठवले जातील अशी घोषणा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर मित्रांनो, येत्या पंचवीस जुलैला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेचा या दोन्ही योजनांचे पैसे मिळून एकत्र चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहेत. तर मित्रांनो, ही एक शेतकऱ्यांसाठी मोठ्या आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या दोन्ही योजनांचे पैसे जमा होतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.